नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
रिपब्लिकन पक्षाचे नेते आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या सूचनेनुसार रिपब्लिकन पक्षाच्या प्रतिनिधी मंडळानं येवला येथील भुजबळ संपर्क कार्यालयात माजी खासदार समीर भुजबळ यांची भेट घेतली. या भेटीत काकासाहेब खपाळकर, संजय भालेराव, गुड्डू जावळे आणि विश्वनाथ काळे या प्रमुख कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. बैठकीदरम्यान येवला शहर तसेच तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये येवला नगर परिषद, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद गटात रिपब्लिकन पक्षात प्रतिनिधित्व देण्याची मागणी करण्यात आली. रिपब्लिकन पक्षानं सांगितलं की महाविकास आघाडी व समविचारी पक्षांमधील समन्वय वाढवण्यासाठी स्थानिक पातळीवर देखील सहभाग आवश्यक आहे. याबाबत समीर भुजबळ यांनी सकारात्मक प्रतिसाद देत अनुकूलता दर्शवली. बैठकीत येवला तालुक्यातील सामाजिक न्याय, दलित बहुजन हिताच्या प्रश्नांवरही चर्चा झाली. लवकरच या मागण्यांवर पुढील निर्णय होईल असं पक्षाच्या प्रतिनिधींनी सांगितलं आहे.
रामदासजी आठवले साहेबांच्या माध्यमातून मी स्वतः काकासाहेब खंबाळकर, संजय भालेराव आणि विश्वनाथजी काळे आम्ही या ठिकाणी आलो आणि गुड्डू जावळे यांना सोबत घेऊन आम्ही ती सर्व टीम सोबत घेऊन नगर पंचायत याच्या आम्ही जागा काही मागितलेल्या आहेत. 2 जागा मागितल्या अनुसूचित जातीच्या, त्याच्यानंतर 2 सर्वसाधारण जागा मागितलेल्या आहेत, नंतर जिल्हा परिषदा आणि तालुका पंचायत देखील जागा आम्ही मागितलेल्या आहेत. अशा पद्धतीने आमची ती समीर भुजबळ माजी खासदार यांच्यासोबत आमची चर्चा झालेली आहे आणि त्यांनी अनुकूलता दर्शवलेली आहे.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.